Hello friends, I am your friend Niranjan and you are watching my channel Niranjan S Lagare. तर मित्रांनो, आज आलेलो आहे गेट टुगेदरसाठी आम्ही फार्म हाऊसवरती. फार्म हाऊस अतिशय स्पेस आहे मित्रांनो. शहरापासून म्हणजे कोल्हापूरपासून अतिशय जवळ आहे मित्रांनो. इथे अशा प्रकारे अंगण आहे, पलीकडे लॉन आहे, जेवणाचा विभाग आहे. कोण यायचं तर आम्ही काय म्हणलं, आता आलोच तर करू काय आहे, गाणे बिणे म्हणून आणि चालू केलं मी. आणि मग थोड्या वेळानं आम्ही काय केलं, कोरोके बाहेर नेला सर लॉनमध्ये. जवळजवळ सगळ्यांनीच का नाही गाण्याचा मनमुराद आनंद घेतला. सगळ्यांना खेळायला का नाही इथं एकूण पाच चेंडू आणलेले, म्हणजे तीन आपले साधे बॉल होते पस्तीस रुपयेवाले ते ए बी सी डीचे, आणि एक चाळीस जर चांगला बॉल घेतला. म्हणलं की तो सगळ्यांना लहान मुलांना खेळायला, पण नेमकं मित्रांनो तोच पहिला पंक्चर झाला. आणि पाचवा चेंडू म्हणजे आपला प्लास्टिकचा बारका बॉल. मग कनी सगळ्यांसाठी नाश्त्याची सोय केली. हे आहेत पाववडे म्हणजेच ब्रेड पकोडा. तर मित्रांनो, हे पंधरा रुपयाला एक प्लेट बसते आपण विकत घ्यायला गेलं तर. आणि अशा प्रकारे इथं सगळ्यांनी नाश्त्याचा मनमुराद आनंद घेतला. त्यानंतर दाजी बांबू चहा सगळ्यांनी पिला.
घे की रे. आता कोण यायचं राहिले?
तर मित्रांनो, या family get together ला का नाही चार पिढ्या इथं हजर होत्या. लांबून थकून आले लोक होते का नाही, इथं आल्याला त्यांचे मरगच गेले मित्रांनो. एवढा भारी फार्म हाऊस आहे का नाही हो.
हो, कंदील.
एकदम सगळ्यांना भेटल्यानंतर काय विषयच नाही मित्रांनो, एक नंबर वातावरण झालेलं इथं सगळ्यांचे.
नाही आम्ही ते वर ठेवले, त्यांनी ठेवायला दिलं.
त्यानंतर का नाही मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळ चालू केलं आणि गेमचा पण सगळ्यांनी लई आनंद घेतला. या गेममध्ये का नाही बॉक्स खाली जो क्रम आहे का नाही बिस्किटाचा तोच वरती लावायचा, ज्याचे बरोबर येतील तो जिंकला.
एक बरोबर, एक बरोबर.
मित्रांनो, गेलेली वेळ परत येत नाही. त्याच प्रकारे फॅमिलीसोबत घालवलेला हा वेळ आहे का नाही तुम्हाला खूप एनर्जी देईल. तुम्ही सुद्धा असं गेट टुगेदर अरेंज करा.
नाही, हा, दोन एक बरोबर आहे.
एक बरोबर.
थोडा
चेंज करायचं सगळं, चेंज करा सगळं. नाही, कसं करायचं, जे राईट आलं का नाही ते बाहेर काढायचं.
तीन बरोबर आहेत.
तीन बरोबर आहे.
तीन बरोबर आहेत. अरे वा. अं, एक नाही, एक बरोबर आहे, एक बरोबर आहे.
मग ते- ए, अरे ए, परत.
ज्याचा कलर येईल का नाही त्याने एक पुढे जायचं, जो पहिला बाहेर पडेल तो जिंकला. असा हा मस्त गेम होता, सगळ्यांनी एन्जॉय केला आणि बारक्यानं तर शिवांशनं लई एन्जॉय केला.
ए, हा.
लाल. परत रेड, गुलाबी. ए, जा. व्यवस्थित कर सगळ्यांना.
मामा बाबांना, मामाला बाबांना.
दुसरे तर माणसं पुढे येते.
हा, ते यायला लागलं.
आम्ही हात करून दोन्ही वाले.
काय लाल. आता दोघांचं राहिले, आता एक.
आता फायनल आई ग, चार फायनल मध्ये आहेत.
अरे मामा निघला. अरे बापरे.
गेम चालू असताना का नाही महिला मंडळी शांत बसलेलं, पण ही वादळापूर्वी शांत होती. त्यांच्या आवडीचा गेम आता चालू होणार होता, ते म्हणजे संगीत खुर्ची. मग काय सेज not. मग का नाही मित्रांनो ग्रुप फोटो घेतला, म्हणजे ग्रुप फोटो आणि व्हिडिओ वगैरे केले. तर मित्रांनो आता जे गेट टुगेदर का नाही या सगळ्यांचे पूर्वज म्हणजे मागची पिढी एक आहे ती म्हणजे दत्तात्रय पवार आणि यशोदा पवार. त्यांना का नाही सात मुले आणि तीन मुलं होते. तर सोन्याक्का, सरशाक्का, त्यानंतर समिंद्रा, विलास, त्यानंतर जयसिंग, इंदू, मालू, बेबी, प्रकाश आणि लता अशी त्यांना मुलं होती. तर त्या सगळ्यांच्याच पुढच्या पिढ्या परतुंड नातवंड सगळी आता आलेले आहेत गेट टुगेदरसाठी. आणि सगळी फॅमिली एन्जॉय करायला, सगळी फॅमिली भेटायला खूप चांगलं वाटतं मित्रांनो. तरी पण काही लोक, काही फॅमिली मेंबर जे आहेत त्यांना आज येऊ शकलेले नाही आहेत, नेक्स्ट टाईम ते यायचा नक्की प्रयत्न करतील. तर मित्रांनो दत्तात्रय पवार आणि यशोदा पवार आहे की नाही ते माझे पणजी पंजोबा बरं का, कारण त्यांचा मुलगा आहे की नाही जयसिंगराव, त्यांची मुलगी म्हणजे माझी आई आणि त्यांची मुलगी सुभद्रा, तिचा मुलगा म्हणजे माझे वडील. तर अशा प्रकारे मी त्यांचं परतून लागतोय दोन्हीकडनं सुद्धा. दत्तात्रय पवारांची मुलगी आहे की नाही समिंद्रा, तिचं लग्नानंतर नाव सुभद्रा ठेवलं गेलं, ते म्हणजे माझ्या वडिलांची आई, माझी आजी.
घरी आपण जेवढे बिझी असते की नाही त्यापेक्षा जास्त निवांतपणे आपल्याला आपली माणसं भेटला मिळते आणि अशा प्रकारे आपण एन्जॉयसुद्धा करू शकतो. सगळेच इकडे तिकडे खेळत होते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आपलं गेट टुगेदर नक्की अरेंज करा. खरंच बघा, नक्कीच फरक पडेल तुमच्या लाईफमध्ये. निगेटिव्हिटी सगळी निघून जाईल आणि उत्साह तुमच्या लाईफमध्ये पुन्हा एकदा येईल. तर अशा प्रकारे आपले सगळे family एकत्र येऊन एन्जॉय करू शकता मित्रांनो. आणि करो क्या म्हणलं मित्रांनो, काय गाणीच गाणी कंटिन्यू गाणी चालू होती.
मासे दादा हसला, कोपऱ्यात
बसला झोपला पावर दाखवायला या या ते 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 ते.
चेहरे ने बहुत प्यार से देखा मुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे.
आणि करो क्या म्हणलं मित्रांनो, काय गाणीच गाणी कंटिन्यू गाणी चालू होती.
सांस लेता हूँ, तेरी खुशबू आती है, एक महका महका सा पैगाम लाती है.
धड़कन भी तेरे गीत गाती है, पल पल दिल के पास।
नंतर का नाही मित्रांनो डान्स वगैरे चालू झाले, सगळ्यांनी छान डान्स केले. स्टेज होतं मला काय विषयच नाही.
एक नंबर. हा हा, एक नंबर.
शुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्. अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकम्.
मग झाला फॅशन शो. तर मित्रांनो मग जेवणाची वेळ झाली. जेवण आहे का नाही आम्ही पेटीतनं बनवून घेतलेलं, म्हणजे चिकन दिलेलं आणि ताटापासून आम्ही ताटं करून घेतलेली पन्नास. आणि शाकाहारी मला तर एका फेमस कॅटरिंगवाल्याकडनं घेतलेलं होतं, पण इथं काय एकमत झालेलं नाही आहे. पण काय पण असो मित्रांनो, मला पनीरची भाजी लय आवडली. कांदे भजी काय चवीला नव्हते, खरं पनीरची भाजी एक नंबर झाली मित्रांनो.
मग जाताना असं बाय बाय करायला व्हिडिओ केला, त्यानंतर फोटो बिटो काढले आणि मग आपला कार्यक्रम आजचा सक्सेसफुली कंप्लीट झाला आहे. तर कार्यक्रमामध्ये का नाही लय मोठी स्टोरी आहे, लय मोठी विषय झाले आहेत, त्या तुम्हाला मी मिनी व्लॉगमध्ये सांगणार आहे काय काय झालं ते. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण पाहत राहा, म्हणजे तुम्हाला काय काय स्टोरी आहेत त्यासुद्धा समजेल. तर मित्रांनो, कसा वाटला गेट टुगेदरचा कार्यक्रम मला नक्की कळवा आणि तुमचं गेट टुगेदर अरेंज करणार असाल तर काही गायडन्स पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. Feel free to contact, तुम्हाला नक्कीच गायडन्स करेन मी की कशाप्रकारे छानसा कार्यक्रम कमी बजेटमध्ये करता येईल याचा. तर मित्रांनो, पैसे म्हणजे सगळं नसते आणि लय पैसे काढले म्हणजे कार्यक्रम चांगलं होते असं पण काय नसते, फक्त नियोजन चांगलं पाहिजे. हां, पण तुम्ही नियोजन करता का नाही, चार माणसं तुम्हाला भेटणार की तुम्हाला ते हिशोब विचारणार, तिथं पण आपण तयार पाहिजे मित्रांनो. कारण स्टार्टिंगपासून मी एक आणि एक रुपयाचा हिशोब ठेवला होता, त्यामुळे ऐनवेळी मला ज्यांनी हिशोब विचारला का नाही मला लगेच येता आला. त्यामुळे कुठं आपण आपटी पडत नाही. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, शंभर वर्ष आपल्या काय आयुष्याला काय पुरणार नाही, त्यामुळं लई विचार करायचा नाही. भले आपल्या पद्धतीचे गेले चालतील मित्रांनो, पण कार्यक्रम धडाकेबाज झाला पाहिजे आणि लोकाला खर्च पण लय नाही आला पाहिजे.
ये नावे तर प्रेम दिवाना रसीला, ये प्यार जरासा नशीला, तर प्रेम दिवाना रसीला, ये प्यार जरासा रसीला. ये जगू कसा तुझ्या विना मी नाही ग, अशी ही जिंदगी माझी.